नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला ना घावणे बनवून दाखवणार आहे आणि त्यासाठी हे बघा, हे पीठ अमृताने तयार करून दिलंय आणि आज मी बनवतोय घावणे. तर ते कसे बनवतोय नक्की बघा, चांगला वाटतंय की नाही ते कमेंटमध्ये पण सांगा. तर फर्स्ट टाइम ट्राय करतोय मी बनवण्यासाठी. तर आता आधी हे घावण्याचं पीठ बनवून घेतलंय. हे बिडा आहे, बिड्याचा तवा आहे, तो गॅसवरती गरम झालेला आहे. हे तेल आहे, तेल लावून घ्यायचं. तर असं तेल लावून घेऊया आणि हे तेल लावून घेतलं आणि हे इकडचं पीठ आहे. तर हे पीठ आहे ना जरा असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं, कारण पातळ असतं आणि ते पीठ मग खाली तळाला जाऊन बसतो, गाळतो. त्याच्यामुळे हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि बिड्याच्या तव्यावर असं सोडायचं. हे प्रॉपर व्यवस्थित गोल करून घ्यायचा. हे बघा, तर हे असं व्यवस्थित गोल करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं.
वा वा.
1 मिनिट तो व्यवस्थित शेकायला द्यायचा आणि नंतर, कारण शेकला नाही तर तो परतणार नाही, त्याच्यामुळे. तर आता 2 मिनिटं आपण वेट करूया. बघा, आता आपला 30 ते 40 सेकंद झालेत आणि असा हा बघा घावना व्यवस्थित शेकलाय. तर आता हा परतायला बघा, हे असा मस्तपैकी हा आपणच पलटी होणार.
पलटून.
हे बघा, हा पलटी करून घ्यायचा. आता 2 मिनिटं तिथे जरा शेकवायचा, 20-30 सेकंद शेकवायचा फक्त, 2 मिनिटं नाही, 20-30 सेकंद शेकवायचा आणि बाहेर काढायचा. हा आपला मस्त गोल असा जाळीदार घावना बघा तुम्ही तयार झालाय. तर हा बघा शेकलाय मस्तपैकी आणि हा असा पलटी मारून ठेवून द्यायचा. हा आपला घावना तयार झालाय. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा घावना? हे आता बाकी पीठ करायचंय सगळं. जर तुम्हाला हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.